बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण दहावे. सकाळ होताच मी नौबतीचा डंका ऐकला. गडबडून मी उठून बसले. केसरला हलवून उठवलं आणि म्हटलं, केसर बघ तर ह्या कसला आवाज येतोय. थांबून थांबून दूरवरून तो आवाज येत होता, पण काहीच वेळात तो आवाज स्पष्ट ऐकू येऊ लागला. सूर्याची किरण आपला सोनेरी प्रकाश माझ्या शयनगृहात विखरून गेली. त्याचवेळी माझ्या महालाच्या खालच्या बाजूला खूप लोकांचा आवाज ऐकला. मी गवाक्षात जाऊन उभी राहिले. केसर होतीच माझ्याबरोबर. मी पाहिलं की महालाच्या बाहेरच्या मोकळ्या मैदानावर दहा दहा पाच पाच लोकांचा घोळका चहूबाजूने एकत्र येत होता. हे सगळं काय चाललंय? मी घाबरून केसरला विचारलं. कदाचित तिला बरंच काही माहीत असेल, समजलं होतं आणि म्हणूनच तिनं मला उत्तर दिलं नाही. गवाक्षातून मुकाट्याने बघत राहिली ती. तेवढ्यात महालाच्या प्रांगणातच डंका वाजला आणि मी पाहिले की दाता डंका वाजवत येत आहेत. त्यांच्या सगळ्या साथीदारांनी केशरी पेहराव केला होता. सगळ्यांच्या हातात नंग्या तलवारी होत्या. काही घोड्यावर स्वार होते तर काही पायी. दाता त्यांच्या प्रिय उंटिणीवर स्वार होते. त्यांची दाढी हवेत लहरत होती. त्यांच्या हातात दुनळीची बंदूक होती आणि कमरेला काडतुसांचा पट्टा बांधलेला होता. त्यांच्या पाठीमागून तो लोंढा गोंधळ करत येत असला पाहून माझं काळीज धडधडू लागलं. मी केसरकडे पाहिलं. तिचा चेहरा सुकला होता आणि एकटक ती त्यांच्याकडेच बघत होती. माझ्या तोंडून एक शब्द फुटत नव्हता. मी पाहिलं की अजून दातांची स्वारी त्रिपुलियाजवळ देखील पोचली नव्हती की तोफ डागली गेली आणि राज्याच्या सेनेनं दातांच्या सवारीला चारी बाजूनी घेरलं. हेही दिसलं की रियासतीतील बरीचशी प्रजा पळून जात होती. खूप आरडाओरडा सुरू होता. हातातील बंदूक ताणून दाता उंटणीवर मान ठोकून बसले होते. घाबरूनच मी म्हटलं, किसून आता काय होणार? किसून म्हणाला, अन्नदातांनी रेसिडेंट साहेब बहादूर यांच्याकडे निरोप्या पाठवला आहे. महालाच्या रक्षणासाठी शिपाई येत आहेत. बहुधा ठाकूरांना कैद केलं जाईल. पण ते तर जीवावर उदार होऊन बाजी लावतील किसून. शब्दांचे पक्के आहेत ते. तुमच्यासाठी कसलाही धोका नाही आहे सरकार. अन्नदातांनी पन्नास शिपाई इकडे द्वारावर पाठवले आहेत. खड्ड्यात गेले ते पन्नास शिपाई. त्यांना सांगून टाक की त्यांनी इथून निघून जावं. मला त्यांची गरज नाही आहे. दातांनी येऊन पहिलं माझं मस्तक धडावेगळं करावं. तू जा आणि दातांकडे जाऊन माझी ही विनंती त्यांच्यापर्यंत पोचव. किसूनला माझी अवस्था समजत होती. तो म्हणाला, सगळं नीट होईल सरकार. रेसिडेंट साहेब बहादूर खून खराबा नाही होऊ देणार. मी तिकडे कसा काय जाणार सरकार? आपल्याला दिसत नाही का राज्याच्या सैन्यानं त्याला चारी बाजूनी घेरलंय ते? तर मग ती तलवार दे मला. मीच माझ्या हाताने माझं डोकं उडवते. तू माझं शिर दातांच्या चरणी घेऊन जा आणि म्हणावं, दाता ही तुमची चंपा आहे जी खरंच निर्दोष आहे. एवढं म्हणून मी धाय मोकलून रडू लागले. गवाक्षातून मला बाजूला करत केसर मला कक्षात घेऊन आली. काहीतरी खानाखुना करत ती किसूनला म्हणाली, किसून खाली जाऊन बघून ये काय चाललंय तिथे ते. ती देखील रडत होती. किसून गेला. मला मंचकावर झोपून केसरने माझं मस्तक आपल्या मांडीवर ठेवून ती बसली. खालून गडबड गोंधळाचा आवाज येत होता, पण दातांचा नगारा मात्र धडामधूम वाजत होता. दिवस वर आला होता आणि मैदानावर कोलाहल माजला होता नुसता. तरी पण कसल्याही खून खराब्याची खबर मात्र आली नव्हती. एकाएकी बंदूक डागण्याचा आवाज झाल्याने मी गडबडनं गवाक्षापाशी पळाले. केसर देखील आलीच पाठोपाठ. मी पाहिलं, सगळीकडं माणसंच माणसं होती. माणसांची डोकीच डोकी होती. रेसिडेंट साहेब बहादुरांची सेना लाल वर्दी त्या गर्दीमध्ये घोड्यांना आवरत होती. दाता तिथून बरेच लांब होते, तरी पण हवेत लहरणारी त्यांची दाढी मला दिसत होती. त्यांनी बंदूक अजूनही ताणलेलीच होती. काहीतरी हुज्जत चालली होती आणि कुठला तरी एक गोरा साहेब घोड्यावर स्वार होऊन त्यांच्याशी बोलणी करीत होता. थोड्या वेळानं मी पाहिलं की ती लोक दाता आणि त्यांच्याबरोबरच्या सर्व स्वारांना घेऊन एका बाजूला निघाले आहेत. जमलेली गर्दी देखील त्यांच्या मागोमाग आरडाओरड करत निघाली आहे. त्याचवेळी किसून आत आला आणि त्या सगळ्यांना रेसिडेंट साहेबांनी नेल्याची खबर दिली. अन्नदाता देखील तिकडेच गेलेत हेही त्यानं सांगितलं. मी किसूनच्या तोंडाकडे बघू लागले. तो म्हणाला, काळजीचं काही कारण नाही आहे सरकार.
रेसिडेंट साहेब बहादूर अतिशय सज्जन माणूस आहे, ते सर्व ठीक करतील. तुम्ही हातपाय धुवून भोजन करून घ्या. पण मी काही जागची हल्ले सुद्धा नाही. हे सगळं माझ्याचमुळे तर घडतंय या जाणीवेने मला मरणप्राय यातना होत होत्या. पण पण मी तरी काय करू? मला काहीही सुचतच नव्हतं. किसूनचं सांगणं अखेरला मी नाही टाळू शकले. विचित्रच प्राणी आहे हा किसून म्हणजे. त्याला बघताच माझा सगळा आपलेपणा ओसंडू लागतो. त्याच्या सांगण्यात आग्रह, अनुनय आणि आपलेपणाची एक अशी काहीतरी झाक असते की त्याच्यापुढे शरणागती पत्करावी लागते. ह्या आपातकाळात मी केसरलाच आपली समजत होते, तिच्यावरच मी अवलंबून आहे असं समजत होते. पण ह्या दोन दिवसातच माझ्या लक्षात आलं की मी किसूनवरच जास्त जास्त करून अवलंबून आहे. तो धाडसी, चतुर, धैर्यवान आणि विनम्र पुरुष आहे. पुरुष तरी कसं म्हणायचं, किती तरुण आहे तो. त्याचा अतिशय महत्त्वाचा गुण म्हणजे त्याच्या मनात कसलंही द्वंद्व नाही. कोणतंही संकट त्याला वेढू शकत नाही. चिंता त्याला स्पर्श देखील करू शकत नाही. आळस त्याच्या आसपास फिरकत नाही. कुणालाही डिवचणं त्याला जमत नाही. हे इतके सगळे गुण एकाच पुरुषात खरंच असू शकतील का? आणि असा हा पुरुष जो सर्व गुण संपन्न आहे त्याला कोणीतरी असा सर्वसाधारण पुरुष म्हणता येईल का? तो म्हणजे एक रक्त रत्न आहे, रत्न. हे दोनच दिवसात दिसलं आपल्याला, पण त्याच्यातले सगळेच गुण मी कुठे पाहिलेत? ही अशा गुणांनी परिपूर्ण व्यक्ती राजा नाही, श्रीमंत नाही, प्रतिष्ठित तर नाहीच. एक गोला आहे, गोला, गुलाम आहे, चाकर आहे. माझ्यासारखंच त्याचंही रक्त स्वामींकडे बांधील आहे. ही कसली नशिबाची थट्टा, हा कसला जगाचा न्याय. एक त्या अन्नदाताची ती मूर्ती जी मी काल रात्री पाहिली होती, एखाद्या हिडीस पशुसारखी, घाणीत लोळणाऱ्या डुकरासारखी, आणि एक ही मूर्ती जी जीवनानं ओतप्रोत भरलेली. परंतु तो मात्र राजा, अन्नदाता, आणि हा मात्र एक गोला, गुलाम, चाकर. छी छी. माझं मन कसल्या तरी वितृष्णेनं, व्याकुळ भावनेनं भरून गेलं. नजर वर करून मी किसूनकडे पाहिलं आणि सगळं विसरून गेले. या क्षणी दाता, अन्नदाता, कुंवरी, चारी बाजूनी विखुरलेली संकट, माझं अंधकारमय भविष्य, सारं सारं काही मी विसरले.
मी माझं पाप काही लपवणार नाही, खरं तेच सांगणार आहे मी. माझ्या डोळ्यांनी मी किसूनला अक्षरशः पिऊन टाकत होते. आजपर्यंतच्या माझ्या आयुष्यात प्रेमाचा हा असा आवेग मी कधीच अनुभवला नव्हता. आणि जेव्हा त्यानं टॉवेल, गरम पाणी, घंगाळ हे सगळं आणून मंचकापाशी ठेवलं आणि मला हाततोंड धुवायला सांगितलं, तेव्हा माझी विचारशक्ती कामच करत नव्हती की ही एका चाकराची विनंती आहे की स्वामीची आज्ञा. त्या एका क्षणातच मी एक स्त्री आहे आणि तो एक मर्द हे मला नीटपणे जाणवलं. तो जसजसं सांगत गेला मी तसतसं करत गेले. त्याच्या इच्छेप्रमाणे करण्यात मला एक प्रकारची अनिवार्य सुखाची अनुभूती मिळत होती. पानाचा विडा त्याच्या हातातून घेताना सौम्य नजरेनं त्याच्याकडे बघत मी म्हणाले, किसून, केसरला पण काहीतरी थोडं खाऊ पिऊ घाल आणि तू पण थोडंसं खाऊन घे आणि मग माझ्याकडे ये. माझा प्रसन्न चेहरा बघून त्याला फार आनंद झाला. त्याच्या ओठावर किती मधुर हास्य पसरलेलं होतं, करोडो रुपयांच्या किमतीचं. बारीक आणि छोट्याशा काळ्या मिशीतून मोत्याच्या लडीप्रमाणे त्याच्या शुभ्र दंतपंक्ती किती छान दिसत होत्या. निश्चल होऊन मी बघतच राहिले त्यांच्याकडे. केसर देखील बहुधा माझ्या भावना समजून चुकली. एक अस्पष्ट भाव तिच्या चेहऱ्यावर आला आणि क्षणभरच तिने माझ्याकडे पाहिलं. हसून किसून केसरला म्हणाला, आपण देखील इथेच? नाही, मी उठतेच आहे, म्हणत केसर बाहेर निघून गेली. तिच्या मागोमाग किसून. डोळे बंद करून पडल्यावर किसूनची मूर्ती माझ्या हृदय सिंहासनावर आरूढ होत असल्याचं दृश्य मला दिसू लागलं. थोड्या वेळानं तो जेव्हा आला तेव्हा मी म्हणाले, किसून, तिकडे काय चाललंय बरं बघ जा जरा. कुंवरीची अवस्था कशी आहे तेही बघून ये. वाटलंच तर केसरला बरोबर घेऊन जा. नाही, नको, मीच जातो सरकार. तिला इथेच तुमच्या सेवेत राहू दे. त्याची प्रसन्न नजर माझ्यावर टाकत तो तिथून गेला खरा, पण त्याची ती नजर मला गोंधळात टाकून गेली. काही वेळानं एका नव्याच गोंधळानं आम्हाला बुचकळ्यात टाकलं. असं वाटत होतं की गर्दीचे लोंढेच्या लोंढे माझ्या महालाकडे येत आहेत. मी उठून बसले. केसर गवाक्षाकडे पळत गेली आणि परतली तर तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. धापा टाकत ती म्हणाली, घात झाला चंपा, कुंवरी रंगमहाल सोडून चालली आहे. मी उठून पाहिलं तर कुंवरी मेनातून निघाली होती. पुढे हातात नंगी तलवार घेतलेले भूरसिंह होते. सुखपालच्या मागे बंदूकधारी शिपाई, त्यांच्या मागे बरीच गर्दी होती. मी म्हणाले, हे काय चाललंय? कुंवरी कुठे निघाले आहे? ती रंगमहाल सोडून चालली आहे. जा जा, तू बघून ये.
केसर खाली गेली. परत आल्यावर तिने सांगितलं की कुवरी रेसिडेंट साहेबांकडे गेली. या पिंपळ पानासारखी मी थरथर कापू लागले. मी इतकी घाबरली होते की भीतीनं आता या क्षणी माझा श्वासच थांबेल जणू. त्यांना रेसिडेंट साहेबांनी कैद तर नाही ना केलं? दातांना देखील बंदिवान केलंय का? या माझ्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर मला मिळालं नाही. उत्तर तरी कोण देऊ शकणार होतं? आतल्या गोटातल्या गोष्टी कुणाला माहीत असणार? माझ्या महालावर तर शिपायांचा पहारा होता. केसरला बाहेर जायची मना होती. मीही जाऊ शकत नव्हते आणि तसंही मी जाणार तरी कुठे? इथं माझं म्हणून असं कोण होतं? असहाय्य अशा आम्ही दोघी एकमेकींच्या तोंडाकडे बघत राहिलो. कुणाच्याही तोंडातून शब्द फुटेना. भीतीची एक अनामिक लहर सरसरत आमच्या शरीराला लपेटून गेली. सूर्य डोक्यावर आला आणि नंतर तो मावळतीला गेला. उन्हाची किरणं फिकी पडू लागली. साऱ्या विश्वाला संध्या छायेनं घेरून टाकलं. पण आम्हाला मात्र बाहेर काय घडत होतं याची जराही खबर लागली नाही. सगळीकडे शांतता पसरली होती. खाण्यापिण्याची देखील शुद्ध राहिली नव्हती. राहून राहून मला कुंवरीची आठवण येत होती. त्यांचं ते शांत, स्निग्ध आणि निर्विकार रूप. कधी अन्नदातांच्या त्या रात्रीच्या बिभत्स रूपाची मला आठवण व्हायची. कधी माझं मन दातांच्या हवेत लहरणाऱ्या दाढीकडे खेचलं जायचं. कधी किसूंची कुंदकळ्यांसारखी शुभ्र दंतपंक्ती नजरेसमोरून तळून जायची. कधी मला आईची आठवण यायची, तर कधी आमच्या बालपणातले ते दिवस. कसे आम्ही निर्धास्त आणि बिनघोरपणे दिवस रात्र घडीत काढले होते. दाता आमच्यावर किती माया करायची. आई आम्हाला मिठाई भरवायची. सुंदर सुंदर गोड स्वप्न बघत सुखाची निद्रा आम्ही घेत होतो. खरंच किती आनंदाचे आणि फुलपाखरी दिवस होते ते बालपणीचे. रात्री खूप उशिरा किसून आला. खूप थकला होता तो, पण त्याला त्याची फिकीर नव्हती. आल्या आल्यास त्यानं केसरला विचारलं, सरकारांचं स्नान भोजन झालं का? तिथं काय झालं ते सांग आधी किसून. काय चाललंय तिकडे? मी काळजीनं विचारलं. सगळं ठीक झालंय सरकार, तो शांतपणे म्हणाला. मग हळूहळू त्याने सगळी हकीकत सांगितली. नव्या राणीसाहेब स्वतः रेसिडेंट साहेबांना भेटल्या. त्यांनी स्पष्टच सांगितलं, हा माझा वैयक्तिक मामला आहे, त्यात इतरांनी लक्ष घालायचं काहीही कारण नाही आणि मी ते कुणालाही करू देणार नाही. एक मात्र मला जसं हवं तसंच मी राहीन. कोणीही कसलीही जबरदस्ती केलेली मला मुळीच चालणार नाही. दरबारची महाराजांची इच्छा असेल तर मी रंगमहाल सोडून जाईन. रियासतीत कुठेही माझ्या राहण्याची व्यवस्था त्यांनी करावी. दातांनी सुद्धा यात लक्ष घालायची गरज नाही. राणीसाहेबांवर कसलीही जबरदस्ती होणार नाही. त्यांच्या मनाला वाटेल तिथे स्वेच्छेने पण मर्यादांचं पालन करून त्या कुठेही राहू शकतील असं आश्वासन अन्नदात्यांनी दिलंय. राणीसाहेब खुशीनं रंगमहालातच राहतील असं वचन देखील त्यांनी दिलंय. रेसिडेंट साहेबांनी त्यात मध्यस्थी केली आहे. नव्या राणीसाहेबांना त्यांनी सांगितलंय, कुणीही कधीही त्यांच्यावर जबरदस्ती केली तर त्या त्यांच्याकडे केव्हाही येऊ शकतील. ठाकूर साहेब जसे त्यांचे पिताजी आहेत तसंच त्यांनाही त्यांनी वडिलांसारखंच मानावं. हे सगळं ऐकल्यावर ठाकूर साहेब देखील अस्वस्थ झालेत. ते गडीकडे परत गेले. त्यांची फार इच्छा होती की काही शिपायांना मागं ठेवावं म्हणून. राणीसाहेबांना देखील गढीत परत येण्यासंबंधी खूप आग्रह केला. इतकंच काय, राणीसाहेबांचा सर्व खर्च ते स्वतःच करतील असंही त्यांनी सांगितलं. परंतु राणीसाहेबांनी या कुठल्याच गोष्टी मान्य केल्या नाहीत. त्या म्हणाल्या, ज्यांच्या हाती तुम्ही मला सोपविली आहे तेच यापुढं माझं जसं जमेल तसं पालनपोषण करतील. मीही काही लागलं सवरलं तर त्यांच्याकडूनच घेईन. धर्मानंच ते माझे पती आणि मी त्यांची धर्मपत्नी आहे. माझ्यात आणि त्यांच्या धर्माचंच युद्ध होणार आहे. हेच माझे विधिलिखित आहे. आता माझ्या भाग्याशी मी स्वतःच झगडणार आहे आणि यात दुसऱ्या कुणीही पडण्याची गरज नाही. हुजूर रेसिडेंट साहेब नव्या राणीसाहेबांच्या भेटीमुळे बेहद्द खुश झालेत. त्यांना त्या रात्रीची सगळी कथा माहीत झाली आहे. त्यावरून त्यांनी अन्नदातांना चांगलंच फटकारलं आणि सांगितलंय की या सर्व घटना एजंट गव्हर्नर जनरलना ते लेखी कळवतील आणि यदाकदाचित जर अन्नदाताने आपल्या चाल चलवणुकीत वर्तनात बदल केला नाही तर एजीजींना अहवाल पाठवतील. त्यामुळे अन्नदातांना ही रियासत सोडावी लागेलच आणि राजगादीवरून पाय उतारही व्हावं लागेल. या सगळ्यामुळे अन्नदातांच्या तोंडचं पाणीच पळालंय. खूप घाबरलेत ते. हे सगळं ऐकून मीही घाबरूनच गेले. माझं काय होणार आता कोणाला ठाऊक? कुंवरी आता काय करेल? भीत भीतच मी विचारलं, कुंवरी रंगमहालात परत आली का? किसून म्हणाला, हो, त्या रंगमहालात परत आल्या आहेत. आणि दाता?
ते गडीकडे निघून गेले. निघताना राणीसाहेबांच्या गळ्यात पडून एखाद्या लहान मुलासारखे ओक्साबोक्शी रडले ते. ठाकूर साहेब अतिशय सज्जन आहेत सरकार. राणीजींना त्यांनी कित्येक बऱ्या वाईट गोष्टी समजावून सांगितल्या. ते म्हणाले, आपलं हित अहित लक्षात घेऊन अतिशय विचारपूर्वक राहा बेटी. पतीची मर्यादा कधीही ओलांडू नकोस. त्यांचा मान ठेव, ते तुला परमेश्वरा समान आहेत. हे सगळं त्यांनी रडत रडत सांगितलं आणि उंटिणीवर स्वार होऊन निघून गेले ते. खरं तर मला विचारायचं होतं की माझ्यासारख्या दुर्दैवी आणि अभागिनी जीवाबद्दल ते काही म्हणाले का? पण माझ्या तोंडून शब्दच फुटेना. मी मुकाट्याने अश्रू ढाळत राहिले. किसून म्हणाला, अन्नदाता देखील महालात आले आहेत. त्यांचा चेहरा पार उतरलाय आणि सगळा तोरा रुबाब बिघडलेला आहे. मी विचारलं, तुझं त्यांच्याशी काही बोलणं झालं का? नाही, मी सरळ इकडेच आपल्या सेवेत हजर झालो. मला तुमचीच काळजी होती. मी किसूनकडे पाहिलेली नजर खाली वळवली. मला खाण्यापिण्याचा त्यानं खूप आग्रह केला. माझं कशातच लक्ष लागत नव्हतं. चित्त विचलित झालं होतं. मग मुकाट्यानं मंचकावर पडून राहिले. किसून उठला आणि म्हणाला, मी बाहेरच आहे सरकार, काही आवश्यकता वाटली तर हाक मारा. असं म्हणून दाराचा पडदा नीट करत तो बाहेर निघून गेला. केसरला मी माझ्याच शयनगृहात झोपण्याचा आग्रह केला. मी मात्र बऱ्याच उशिरापर्यंत माझ्या आयुष्याच्या भूत आणि भविष्यकाळाचा विचार करू लागले. विचार करता करताच कधीतरी माझे डोळे मिटले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.